विविध सामाजिक संघटना व आयोजन समितीच्या वतीने माहूर शहरासह तालुक्यात राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात व थाटात साजरी करण्यात आली. सकाळी 10 वाजता माहूर शहरातील शिवाजी चौकात उत्सव समितीचे अध्यक्ष प्रसाद पाटील चौधरी व वाई बाजार येथे शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा खराटे व त्यांच्या मावळ्यांनी शिवप्रतिमेचे पूजन करून महाराजांना अभिवादन केले. The power of मीडियाच्या वतीने मराठवाडा प्रमुख वसंत कपाटे, नियोजित तालुकाध्यक्ष नंदकुमार जोशी, शहराध्यक्ष राजू दराडे, उपाध्यक्ष राम दातीर, सुरेश किरे, प्रसिद्धी प्रमुख संजय पेंदोर, पवन कोंडे, अपिल बेलखोडे, सामाजिक कार्यकर्ते अतिश पेंदोर, नाना पाटील तसेच वाई बाजार येथे उत्सव समितीचे अध्यक्ष प्रशांत शिंदे, काँग्रेसचे युवा नेते डॉक्टर निरंजन केशवे, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदर्शन नाईक, अंबादास राजूरकर, पत्रकार कार्तिक बेहरे, दीपक कन्नलवार, नितीन पाटील, अमजद खान, नथुजी शिंदे, रघुवीर कलाने, शिवम कलाने यासह आदींनी शिवप्रभूंना आदरांजली वाहिली. यावेळी शाळेतील वर्ग 7वीत शिक्षण घेणाऱ्या अनन्या झाडे, गुंजन चव्हाण, माही सातव, अमृता खराटे, चंचल जयस्वाल, खुशी शिंदे, संस्कृती खराटे, खुशी राठोड व भक्ती काडे या विद्यार्थ्यांनी पोवाडा म्हटला. साक्षी रावत हिने महाराजांनी मुघलांचा पराभव केल्याचे अनेक प्रसंग कथन केले. सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांच्या मार्गदर्शनात बीट जमादार गजानन कुमरे, संतोष मोकडे, गृहरक्षक नेव्हारे चव्हाण यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरे, पवन कोंडे, अपिल बेलखोडेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.